महाराष्ट्राचा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा ऑन डिमांड व्हिडिओ आहे. ऑन डिमांड व्हिडिओ जो तुम्ही अनेक वेळा माझ्या रील्समध्ये मागितला, सर पूर्ण व्हिडिओ बनवा, फुल व्हिडिओ बनवा. वास्तविक पाहता मित्रांनो, अनेक व्हिडिओ हे मी आधी बनवलेले असतात, हेही लक्षात ठेवा. त्यामुळे जेव्हा तुम्ही रील्स बघताय त्यावेळेस रील बघणाऱ्यांनी फक्त मोठा व्हिडिओ द्या किंवा रील्स बघणाऱ्यांनी फक्त सविस्तर सांगा असं कृपया म्हणू नका. माझ्या चॅनलला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, मोफत सबस्क्राईब करा. त्यामध्ये किमान तीनशे दोनशे व्हिडिओ असतील मोठे आणि त्यामध्ये तुमची उत्तरं सापडतील. पण आजचा जो तुमचा डिमांड होता तो एक्झॅक्टली बरोबर आहे. तर तुमचा डिमांड आहे की पत्नीवर सेक्शन तीनशे चाळीस प्रमाणे, जुन्या सेक्शन प्रमाणे तुमचं कन्फ्युजन होऊ नये म्हणून त्याप्रमाणे कारवाई C R P C कशी करावी, सेक्शन तीनशे चाळीस प्रमाणे सी आर पी सीची कारवाई करून पत्नीवर एफ आय आर करायला कोर्टाला कसं सांगावं, कंप्लेंट करायला कोर्टाला कशी विनंती करावी, आणि त्यामधून GAME CHANGER असणार आहे. तुमची पोटगीच काय, ghatasfot पण ऑन the spot होऊन जाईल, किंवा मिटवायचं असेल तर ऑन the spot मिटून जाईल, भांडण बिंडण सगळं विसरून जाईल पत्नी. कसं काय, तर याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय मोलाचा आहे, महत्त्वाचा आहे, तुमच्या सगळ्या केसेसमध्ये महत्त्वाचा आहे, divorce मध्ये महत्त्वाचा आहे, डीव्हीमध्ये महत्त्वाचा आहे. कारवाई कशामध्ये करता येते तुम्हाला, वन ट्वेंटी फायमध्ये आणि डीव्हीमध्ये. divorce मध्ये काय कारवाई करायची, कशी करायची हे मी तुम्हाला नंतर सांगेन, परंतु वन ट्वेंटी फाय आणि डीव्हीमध्ये ही कारवाई केली तर बाकीचे divorce बिवोर्स सगळेच केस मिटून जातील ना. सो सोनार की और एक पती की. <laughs> तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला ही कारवाई करायची आहे. ज्या वेळेस पत्नी एखादी पोटगी मागत असते, सेक्शन एकशे पंचवीस मध्ये पोटगी मागताना नॉर्मल थिंग्स असतात, मला नांदवत नाही, मी पत्नी आहे, मला पोटगी द्या. मुलींनी पण बायकांनी पण ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावं की एकशे पंचवीसची केस करताना फार फापट पसारा करायचा नाही. मी बायको आहे, हा नांदवत नाही, छळ करतो, बस झालं, ओके फाईन, पोटगी पाहिजे. डीव्ही मध्ये मात्र तुम्हाला छळ सिद्ध करावा लागतो असो. आणि मग काय करतात, ज्या महिला केसमध्ये पोटगी मागत असतात, डोमेस्टिक व्हायलन्सच्या असेल, एकशे पंचवीसच्या असेल, त्यावेळेस अधिकची पोटगी मिळण्यासाठी चुकीचा सल्ला मिळाल्यामुळे असेल किंवा अधिकचं डोकं चुकीच्या ठिकाणी चालवल्यामुळे असेल, त्या महिला चुकीच्या उत्पन्नाची माहिती देतात. चुकीच्या उत्पन्नाची माहिती देतात, मला नोकरी नाही, हे नाही, ते नाही, ते नाही, बिझनेस नाही वगैरे वगैरे. एखादा चहाचा ठाडा टाकून टाकलेला असतो, एखादा छोटासा नोकरी केलेली असते, किंवा काही लोक तर चांगल्या कंपनीत पण असतात वगैरे वगैरे. त्यांनी त्यांचं बाकीच्या गोष्टी पाहाव्या. परंतु अशा गोष्टी महिला काय करतात, कोर्टामध्ये लपवतात. कारण की आता काय झालेलं आहे, आता जर महिलांना जर पोटगी पाहिजे असेल तर त्यांनी पहिल्यांदा त्यांचं ॲसेट्स अँड लायबिलिटीचं शपथपत्र द्यायचंय, ॲसेट्स अँड लायबिलिटीचं प्रमाणपत्र द्यायचंय. मग ॲसेट्स अँड लायबिलिटीमध्ये त्यांना सांगावं लागतं की माझं उत्पन्न किती आहे, खर्च किती आहे, डिपेंडन्स कोण आहेत वगैरे वगैरे. बारा तेरा पानाचा फॉर्मॅट आहे, कुठं कुठं हा फॉर्मॅट दोन पानातच उरकतात. पण माझं म्हणणं आहे की हा फॉर्मॅट तुम्ही मोठाच दाखल करा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि ज्यावेळेस असा जेव्हा पत्नीचा ॲसेट्स अँड लायबिलिटीचा फॉर्मॅट येतो त्यावेळेस तुम्हाला पाहायचं आहे की त्या ॲसेट्स अँड लायबिलिटीमध्ये काय खोटं आहे. ओके, काय खोटं आहे ते पाहायचंय. त्यामुळे महिला ज्या कमेंट करतायत मला, सर तुम्ही महिलांचं काय वाकडं आहे का, महिलांच्या विरोधात का करता? आपण कुठल्या महिलांच्या विरोधात करतोय? अतुल सुभाषच्या बायकोच्या विरुद्ध करतोय, तशा बायकांच्या विरुद्ध करतोय. म्हणजे काय की ज्या केसमध्ये पत्नी इतक्या त्रास देत आहेत की पतीला अतुल सुभाष बनावं लागत आहे, पतीला आत्महत्या करावी लागत आहे, पतीला घरदार विकावं लागत आहे, चुकीची कारवाई करावी लागत आहे, खोटं बोलणाऱ्या महिला यांच्यासाठी, यांच्या विरोधात आपण करत आहे आणि त्या पती लोकांसाठी करत आहे. चांगल्या बायकांनी ह्यात वाईट वाटून घेण्याची कारण नाही. लक्षात आलं मॅडम? तर याच्या पुढं ह्या गोष्टी लक्षात घ्या की हा जो व्हिडिओ आहे तो अशा चुकीच्या वाईट वागणाऱ्या बायकांविरुद्ध आहे. तर ज्यावेळेस तुमची पत्नी अशी तुम्हाला पोटगी मागत असते, ज्यावेळेस तुमची पत्नी अशी पोटगी मागताना ॲसेट्स अँड लायबिलिटी म्हणजे जे उत्पन्नाचं आणि दायित्वाचं जे शपथपत्र आपण कोर्टामध्ये दाखल करतात ते दाखल करताना ते नीट पाहायचं, दाखल केल्यावर नीट पाहायचं पत्नीनं काय दाखल केले. आणि जर मग पत्नीच्या उत्पन्नाचा, पत्नीच्या पगाराचा, पत्नीच्या कमवण्याचा तुमच्याकडे वेगळा पुरावा आहे जो ॲसेट्स अँड लायबिलिटीमध्ये लिहिलेला नाही, मग तो भले पन्नास रुपयाचा असू दे, मग तुम्हाला माहिती आहे आजकाल दीड हजार रुपये कुठले येतात. या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करायचा, या सगळ्या गोष्टी पाहून घ्यायच्या आणि या सगळ्या गोष्टी पाहत असताना लक्षात घ्यायचं की पत्नीने यातून काय लपवलेलं आहे, पत्नीने यातून काय लपवण्याची ट्रिक केलेली आहे, पत्नीने यातून काय लपवून आपल्यावर अन्याय केलेला आहे, पत्नीने यातनं काय लपवून कोर्टाची दिशाभूल केलेली आहे. कारण कोर्टामध्ये ज्यावेळेस त्या महिला अशा रीतीने लपवून पोटगी मागत असतात त्यावेळेस माननीय न्यायालय असा त्या असा त्याच्याकडे आपण न्यायालयाकडे अर्ज करू शकतो की अशा प्रकारे उत्पन्न लपवून खोटा फायदा, चुकीचा फायदा कोर्टामधून घेण्याचा प्रयत्न माझ्या पत्नीने केलेला आहे आणि म्हणून तिचे हे पुरावे मी समोर देत आहे आणि त्यामुळे तिच्यावर सेक्शन तीनशे चाळीस सी आर पी सी अन्वये गुन्हा दाखल करण्याची कारवाई करावी. मग त्यात माननीय न्यायालय कधी कधी प्रिलिमिनरी इन्क्वायरी घेतं, म्हणजे प्राथमिक चौकशी घेतं. ती छोटी असती, ती अशी सरकारी चौकशीसारखी केससारखी मोठी नसते. त्या चौकशीमध्ये सिद्ध होतं की हा हिनं पगार इकडे नाही म्हणते, इकडचं तर आहे, एकच अकाउंट देते, दोन अकाउंट आहेत, अशा अनेक गोष्टी त्यामध्ये आपण दाखवू शकतो. म्हणजे ज्या दिवशी आपल्याला कळेल की तुमच्या पत्नीने दिलेली कोर्टामधील उत्पन्नाची किंवा इतर कोणतेही असो, उत्पन्नाचीच नाही, आजकाल सगळ्यांना ती पोटगी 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 परत बसताय आणि ती पोटगी करत करत डोके पांढरं झालं, केस पांढरं झाली, मरायला लागलं तरी लक्षात येणार की divorce केस राहून गेली.
पोटगी वाचवण्यासाठी divorce केस टाळणे हा मार्ग नाही मित्रांनो. पोटगी वाचवण्यासाठी हे असे मार्ग करा, हे असे फंडे करा. मूर्खपणे सेक्शन नाईन करायचा म्हातारपणासारखा. दोन हजार पाचच्या डोमेस्टिक व्हायलन्स कायद्यानंतर सेक्शन नऊचा इफेक्ट आणखीन जास्त संपलेला आहे. सेक्शन नऊ आता कालबाह्य झालेला आहे. तर त्या गोष्टी करायच्या नाहीत पोटगी वाचवण्यासाठी. पोटगी वाचवण्यासाठी काय करायचं? आपण सांगितलंय ते करायचं. तर ज्यावेळेस तुम्हाला कळतंय की तुमच्या पत्नीने अशी चुकीची माहिती कोर्टामध्ये दिलेली आहे, ज्यावेळेस तुम्हाला कळतंय की पत्नीने चुकीची उत्पन्नाची माहिती, चुकीच्या ॲसेट्सची माहिती, सातबाऱ्याची माहिती किंवा आणखीन कुठली माहिती तिने चुकीची कोर्टामध्ये दिलेली आहे, त्याद्वारे ती कोर्टामधून चुकीचा फायदा घेण्याचा प्रयत्न करत आहे, त्यावेळेस तुम्ही सेक्शन तीनशे चाळीस अन्वये अर्ज करायचा की माझ्या पत्नीने माननीय न्यायालयामध्ये ॲफिडेविट देताना माहिती दिलेली आहे की तिला उत्पन्न हे हे आहे. माझ्या पत्नीने तिच्या ॲसेट्स अँड लायबिलिटीमध्ये किंवा इतर कुठल्या ॲफिडेविटमध्ये माहिती देताना माननीय न्यायालयात माहिती दिलेली आहे की तिला उत्पन्न हे हे आहे किंवा उत्पन्न हे हे नाही, परंतु ही बाब खोटी असून माझ्या पत्नीचे खरे उत्पन्न हे आहे, माझ्या पत्नीचा खरा जॉबचा पगार हे आहे, माझी पत्नी डॅश इथे कामाला आहे, जो तुम्हाला लागू आहे त्याप्रमाणे तुम्ही करा. आणि त्यासोबत मी एलओडीने लिस्ट ऑफ डॉक्युमेंट्सने हे पुरावे जोडत आहे. मग मात्र माननीय न्यायालयाला त्या खाली विनंती करायची आहे की असे पुरावे मी देत असल्यामुळे यातून स्पष्ट होत आहे की माझ्या पत्नीने स्वतःचे उत्पन्न, स्वतःची माहिती लपवून माननीय न्यायालयाकडून माझ्या विरुद्ध आणि तिच्या लाभात आदेश करून घेण्यासाठी ही खोटी माहिती दिलेली आहे. आदेश स्वतःच्या लाभात करून देण्यासाठी खोटी माहिती करून घेणे, माननीय न्यायालयाची दिशाभूल करणे हा मोठा गुन्हा तिने केलेला आहे. त्यामुळे तिच्यावर एफ आय आर दाखल करण्यात यावी, योग्य ती कारवाई करण्यात यावी. मग तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्राथमिक चौकशी होईल आणि पुढची कारवाई होईल आणि तुमच्या केसचा होऊन जाईल बल्ले बल्ले. तर मित्रांनो, असं नाहीये की तुम्ही पहिल्या टप्प्यात ही कारवाई केली नसेल तर ही कारवाई परत करता येणार नाही. उलट माझा तर सल्ला असतो की इंट्रीम वेळेस ही कारवाई बऱ्याच वेळा करू नका, नंतर करा, कारण की कधी कधी इंट्रीमच्या टप्प्यात ह्या गोष्टीमधून सुटण्याची शक्यता असते. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक केस, प्रत्येक परिस्थिती ही वेगळी असते. आपल्या वकील साहेबांच्या व्हिडिओ घेऊन मागं लावू नका, हे हे करा, हे करा, हे करा. प्रत्येक केस ही वेगळी असते, ड्राफ्टिंग वेगळं असतं प्रत्येक गोष्टीचं. हा तीनशे चाळीसचा अर्ज असं सांगितलं म्हणून असं नसतो, त्याला वेगवेगळ्या ड्राफ्टिंग्स आहेत, वेगवेगळ्या गोष्टी आहेत, वेगवेगळ्या पद्धतीनं त्याला मांडावं लागतं, वेगवेगळ्या पद्धतीनं त्याचं आर्ग्युमेंट करावं लागतं. नाहीतर मांडलंय वेगळं आर्ग्युमेंट तिसरं आणि मग निकाल वेगळा नाही मिळाला, अजिबात चालत नाही. प्रत्येक गोष्ट ही जशी आपण एखाद्या कप्प्यात ठेवतो की नाही, कपाटात पॅन्टच्या कप्प्याच्या जागी पॅन्ट, शर्टच्या ठिकाणी शर्ट, तुमच्या नटण्याच्या सामानाच्या तिथं नटण्याचं सामान, अशा पद्धतीने हा अर्ज झाला पाहिजे मित्रांनो, की जी गोष्ट जिथं हवी तिथंच पाहिजे तरच न्याय मिळेल, नाहीतर हा अर्ज केलाय म्हणून लगेच न्याय घरी पळतील असं नव्हे.
तर ही कारवाई तुम्ही पुराव्याला लागल्यावर देखील करू शकता डोमेस्टिक व्हायलन्समध्ये किंवा एकशे पंचवीसमध्ये पहिला पुरावा कोण देते? पत्नी. आता पुरावा देते म्हणजे लगेच पिक्चर सारखं पेनड्राईव्ह वगैरे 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 नाही बाबा. तिनं केलेल्या केसचा ॲफिडेविट देणं याला पुरावा म्हणतात. तुम्ही तुमचं प म्हणणं दिलेलं त्याला ॲफिडेविट देणं म्हणजे तुमचा पुरावा म्हणतात. तर ज्यावेळेस ती पुरावा म्हणून तिचं ॲफिडेविट देते अंतरिम पोटगी वगैरे नंतर, त्याची क्रॉस झाल्यावर तुमचा पुरावा सुरू होताना देखील तुम्ही हा अर्ज दाखल करू शकता की माझ्या पत्नीने अशी अशी माहिती लपवलेली आहे, क्रॉसमध्ये तिनं ते मान्य केलेलं आहे की तिची ती माहिती तिनं ती सांगितलेली आहे, तीच म्हटलेली आहे आणि क्रॉसमध्ये सुद्धा आम्ही तिला विचारून सुद्धा तिनं नकार दिलेला आहे, म्हणून आता तिची माहिती खरी आम्ही कोर्टासमोर देत आहे. मग कधी कधी आम्ही त्या एका टीचरचा काम करत होती वेगळ्या शाळेत, सांगितली वेगळी शाळा, टेक्निकल मिस्टेक असेल, नीट पाहून केसेस दाखल करायचे असतात. मग आम्ही त्या शाळेचे टीचर आणले, इथं काम करतात का? हो. विशेष संपला ना बाकीचा पगार वगैरे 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 वगैरे. आपल्याला काय म्हणायचं ते त्या शाळेत नाही, ह्या शाळेत खोटं सांगितलंय, हो काय टाय टाय फिश. तर अशा मग केसमध्ये आपल्याला सुद्धा जिंकता येतं, हारलेली मॅच जिंकता येते. धोनी कसं करायचं त्यावेळेस, हारलेलं हारलेलं वाटायचं, तीन वर्ल्ड कप वेगवेगळे I C C trophy घेऊन गेला, वेगवेगळ्या ह्याच्यात छोट्या छोट्या ह्याच्यात शांतपणे राहून कॅप्टन कूल म्हटलं गेलं त्याला. म्हणून तुम्हाला सुद्धा husband कूल म्हटलं पाहिजे. इथपर्यंत तुम्ही कारवाई करा, इतकी कडक तुम्ही कारवाई करा, तुम्हाला नक्कीच न्याय मिळेल. आता सेक्शन तीनशे चाळीस तुम्हाला कळला असेल अशी मी अपेक्षा करतो. सेक्शन तीनशे चाळीस सी आर पी सी हा त्याच वेळेस करता येतो ज्यावेळेस पती किंवा पत्नी खोटी माहिती माननीय न्यायालयात देतील आणि त्याच्याबाबतची खरी माहिती पुराव्यानिशी तुमच्याकडे असेल आणि ती जर आपण कोर्टात देऊन जर अर्ज करत असाल तर त्या अन्वये या खोट्या केसमध्ये, या खोट्या माहितीमध्ये पती किंवा पत्नीवर कारवाई होऊ शकते. त्यामुळं एका कुणाच्या तरी बाजूने केलेला आहे, एका कुणाच्या तरी विरोधात केलेला आहे असं नाही. फक्त चुकीची माहिती लपवून चुकीची मागणी करणाऱ्यांच्या विरुद्ध हा व्हिडिओ आहे, त्यामुळे लक्षात घ्या, हा असा कुणाच्या तरी विरोधात नाहीये. समानता आणायची ना, कशाला कुणाचं मागायचंय, स्वतःची स्वतः कमवा, स्वतःची स्वतः राहा, अपयशी काय बनायचंय. ओके, चलो अच्छा बात है, अगले व्हिडिओ में <laughs> जरूर मिलेंगे. तोपर्यंत मला आपली रजा द्या. राम राम. पाडव्याच्या अनेक अनेक शुभेच्छा, नऊ वर्षाच्या शुभेच्छा, हॅपी न्यू इयर. पुढचं वर्ष तुम्हाला चुकीच्या माणसापासून, चुकीच्या छळापासून मुक्त करणारे ठरो या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.